ज्ञानेश्वर जयंतीनिमित्त कागणीत टाळ मृदंगाचा गजर. स्वातंत्र्य दिन, 15 ऑगस्ट, कृष्ण जन्माष्टमी व संत ज्ञानेश्वर जयंतीचे त्रिवेणी संगम औचित्य साधत कागणी येथे संत ज्ञानेश्वर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आजी माजी सैनिक भवन व ग्रुप ग्रामपंचायत येथे तिरंगा फडकावून टाळ मृदंगाच्या गजरात श्री विठ्ठल सांप्रदायिक मंडळ व ग्रामस्थातर्फे पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले. दिंडीत मराठी विद्यामंदिर व्ही. के. चव्हाण पाटील विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक सहभागी झाले होते. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी केलेली वेशभूषा या सोहळ्याची आकर्षक ठरली. दिंडीत जयराम बोंद्रे, आप्पा बाचुळकर, अशोक शहापूरकर, कृष्णा कांबळे, नारायण देसाई, जालिंदर कांबळे, प्रल्हाद हेरेकर, कृष्णा जांभळे, बाळू परीट, परशु शहापूरकर, उमेश राजगोळकर तसेच सुतार बंधू, ग्रुप ग्रामपंचायत, ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. या संत ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळ्याचे नियोजन चिमाजी देसाई, श्रीकांत सुळे भावकर, जनार्दन देसाई, पुरुषोत्तम सुळे भावकर यांनी केले.